नंदूरबार जिल्हा परिषदमध्ये पदोन्नतीत मोठा घोटाळा, सेवा ज्येष्ठता, शिक्षण व वयानुसार नव्हे तर पैशाने पदोन्नती. तत्कालीन शिक्षण अधिकारी सतीश चौधरी व प्रशासन अधिकारी सुभाष मारनारवर गुन्हा दाखल करून बडतर्फ करण्याची मागणी. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातील सुभाष मारनार प्रशासन अधिकारी व तत्कालीन शिक्षण अधिकारी प्राथमिक श्री सतीश चौधरी यांनी शासनाची अधिसूचना, शासन निर्णय, न्यायालयाचा आदेश डावलून घोळ करून सेवाज्येष्ठ मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना पदोन्नती न देता वंचित ठेवल्यानं संबंधितांवर अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकोणनव्वद मधील कलम तीन एक जी, तीन एक एस, तीन दोन सात नुसार गुन्हा दाखल करून सेवेतून बडतर्फ करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार व पोलीस अधीक्षक नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आले. मनोज सोमनाथ साळवे, केंद्रप्रमुख, मालपाडा, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार हे जिल्हा परिषदच्या शिक्षण विभागात सहा फेब्रुवारी एकोणीसशे एकोणनव्वदला प्राथमिक शिक्षक म्हणून सेवेत लागले. त्यांना सेवा ज्येष्ठतेनं जिल्हा परिषदने अठ्ठावीस एप्रिल दोन हजार आठ रोजी केंद्रप्रमुखपदी पदोन्नती दिली. त्यानुसार जिल्हा परिषदने सन दोन हजार एकोणीसमध्ये विस्तार अधिकारी शिक्षणपदी पदोन्नतीसाठी सेवा ज्येष्ठता यादी प्रसिद्ध केली होती. त्यात अनुसूचित जातीचे दोन, अनुसूचित जमातीचे चार कर्मचाऱ्यांचे आवश्यक कागदपत्रे जमा करण्यात आली. परंतु नवीन यादीत मनोज साळवेपेक्षा शैक्षणिक पात्रतेत व सेवा ज्येष्ठतेत सर्व सवर्ण कनिष्ठ कर्मचाऱ्यांचं नाव वरच्या स्थानावर ठेवून अन्याय करण्यात आला. डिसेंबर दोन हजार बावीस तेवीस मध्ये नियमबाह्य व चुकीची पदोन्नती प्रक्रिया राबवून त्यांच्यापेक्षा सेवा कनिष्ठ केवळ ओपन कॅटेगरीच्या कर्मचाऱ्यांना पदोन्नतीचा लाभ दिला. त्यांची केलेली पदोन्नती ही शासन अधिसूचनेतील निकष, मार्गदर्शक तत्त्वे, शासन आदेशातील तरतुदीनुसार खालील निकष नियमाप्रमाणे चुकीचे आहे. केंद्रप्रमुख या निम्न पदाचा विचार केलेला नाही. शासन आदेशानुसार शुद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं नाही. केंद्रप्रमुखांना डावलून मुख्याध्यापक पदावर कार्यरत असलेल्या आरती शिंपी, ज्ञानेश्वर मगन चिते यांना नियमबाह्य पदोन्नती दिली. आता पुन्हा कैलास लोहार व संजय पाटील यांचं नाव पदोन्नतीसाठी निश्चित केलं. संजय मच्छिंद्र पाटील यांची नोकरीची सुरुवात तारीख सेवा पुस्तकात सात फेब्रुवारी एकोणीसशे एकोणनव्वद असताना खोटी तारीख व नियमबाह्य दस्तऐवज आधारे खातरजमा न करता शिक्षणाधिकारी सतीश चौधरी व प्रशासन अधिकारी सुभाष मारनार यांनी पदोन्नती दिली. यादीतील अठ्ठावीस नंबरच्या कर्मचाऱ्यांना वगळून एकतीस सत्याहत्तर नंबरच्या ओपन कॅटेगरीच्या कर्मचाऱ्यांना मनाने पदोन्नती दिली. मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काच्या पदोन्नतीपासून जाणीवपूर्वक व षडयंत्र करून वंचित ठेवलं. अन्यथा बिरसा फायटर संघटनेकडून जिल्हा परिषद नंदुरबार प्रशासन विरोधात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर संघटनेकडून जिल्हा परिषद नंदुरबार प्रशासनात देण्यात आला.
जिल्हा परिषद नंदुरबारमधील शिक्षण विभागातील प्रशासन अधिकारी सुभाष मारनार व तत्कालीन शिक्षणाधिकारी सतीश चौधरी यांनी शासनाची अधिसूचना, शासन निर्णय, माननीय न्यायालयाचे आदेश डावलून नियमबाह्य पद्धतीने पदोन्नतीमध्ये फार मोठा घोळ केलेला आहे. आमच्या आदिवासी मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना पदोन्नतीमध्ये डावलून त्यांनी ओपन कॅटेगरीच्या कर्मचाऱ्यांना पदोन्नती दिलेली आहे आणि आमच्या मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना या पदोन्नतीपासून वंचित ठेवल्याप्रकरणी त्यांच्यावरती अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकोणनव्वद अन्वये कलम तीन एक जी, तीन एक एस, तीन दोन सात नुसार त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा व त्यांना सेवेतून तात्काळ बडतर्फ करण्यात यावं व आमच्या मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना पदोन्नती देण्यात यावी अशी मागणी आम्ही आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे केलेली आहे. श्री मनोज साळवे हे सध्या केंद्रप्रमुख पदावरती आहेत. ते सन एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये शिक्षण विभागामध्ये नोकरीला लागले. त्याच्यानंतर सेवा ज्येष्ठतेनुसार त्यांना सन दोन हजार आठमध्ये पदोन्नती मिळाली, ते केंद्रप्रमुख झाले. त्याच्यानंतर शिक्षण विभागाने दोन हजार एकोणीसमध्ये विस्तार अधिकारी पदासाठी एक यादी त्यांनी सेवा ज्येष्ठतेनुसार तयार केली. त्यामध्ये अनुसूचित जातीचे दोन आणि अनुसूचित जमातीचे चार अशा कर्मचाऱ्यांची माहिती शिक्षण विभागाने घेतली, परंतु या कर्मचाऱ्यांना त्यांनी डावलून टाकलं. या पदोन्नती प्रक्रियेमध्ये आता शिक्षण विस्तार अधिकारी पदासाठी जवळचं जे पद असतं, निम्न पद असतं, ते केंद्रप्रमुख असतं, परंतु केंद्रप्रमुखांना पदोन्नती न देता मुख्याध्यापकांना विस्तार अधिकारी पदी पदोन्नती दिली आणि या पदोन्नतीमध्ये अठ्ठावीस नंबरच्या कर्मचाऱ्याला वगळून डायरेक्ट पंचेचाळीस नंबरच्या, तेहतीस नंबरच्या आणि सत्याहत्तर नंबरच्या कर्मचाऱ्यांना त्यांनी असं निवडून निवडून पदोन्नती दिलेली आहे. फार मोठा घोळ यांनी या पदोन्नती प्रक्रियेमध्ये केलेला आहे. याच्यापूर्वीसुद्धा सुभाष मारनार प्रशासन अधिकारी यांनी एका बदलीपात्र, जिल्हा बदलीपात्र शिक्षकाकडनं सीओनची एन ओ सी देण्यासाठी तब्बल सत्त्याण्णव हजार रुपये घेतले होते. त्याच्यानंतर तत्कालीन शिक्षणाधिकारी यांनी नवापूरच्या एका शाळेजवळ बिअर बारच्या दुकानाला परमिशन घेण्यासाठी लाच घेतल्याप्रकरणी त्यांना लाच लुचपत प्रतिबंधक कायद्याने अँटी करप्शन ब्युरोने अटक केली. ते सध्या निलंबित आहेत, अटक आहेत. असे हे भ्रष्ट अधिकारी, या भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे पूर्ण नंदुरबार जिल्हा भ्रष्टाचाराने पूर्ण अशा त्याला कीड लागलेली आहे. नंदुरबार जिल्हा परिषदला भ्रष्टाचाराची कीड लागलेली आहे. अशा भ्रष्टाचारी किडांमुळे ही कीड दिवसेंदिवस वाढत आहे. हे जे कर्मचारी आहे, हे अधिकारी आहेत, जे सुभाष मारनारसारखे आणि सतीश चौधरीसारखे, हे पैसे बघतात, गुणवत्ता बघत नाही. आता ही जी पदोन्नती आहे, या पदोन्नतीमध्ये किती सेवा झाली हे बघित बघितलं नाही, वयाचीही सुद्धा अट लावली नाही, शिक्षणाचीही अट लावली नाही. फक्त यांनी ज्यांचे पैसे मिळाले त्यांना पदोन्नती दिली म्हणून या अधिकाऱ्यांवरती आमच्या मागासवर्गीयांना यांनी पदोन्नतीपासून वंचित ठेवलेलं आहे. म्हणून यांच्यावरती तात्काळ गुन्हा दाखल करावा आणि यांना सेवेतून बडतर्फ करण्यात यावं आणि आमच्या मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना पदोन्नती द्यावी, अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.